सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, सर्वांना स्वागत आहे आपलं Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत आजची भ्रमंती भटकंती आपण जे बोलत होतो तर ratnagiri जिल्ह्यात guhagar तालुक्यामध्ये velneshwar असं एक मंदिर आहे, जे सुप्रसिद्ध मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव पहिलं वेळोबा असं होतं आणि इथली अशी कथा आहे की ते देवस्थान असं आहे की वेळेला म्हणजे कमी वेळात पावणारं देव, म्हणून त्या देवाचं नाव पडलं velneshwar असं. आणि ते guhagar किनारपट्टीवर लागून आहे, म्हणजे आपलं guhagar समुद्र किनाऱ्याच्या बाजूला असं मंदिर आहे आणि ते शंकर महादेवाचं मंदिर आहे. तर तुम्हाला दाखवतो मी कोणत्या प्रकारे मंदिर आहे, तिथं काय आहे, आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, मंदिर आणि शंकराची अशी एक 2 ते 2.5 फुटाची शिवपिंड आहे आणि त्याच्यावर आपलं एक नाग जे सगळ्याच पिंडीवर असतं तसंच. तर चला तुम्हाला दाखवतो. आता मी आहे आपल्या चिखली गावात, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ बघितले असेलच, त्यामुळे तुम्हाला समजलंच असेल. पण आता हे आहे पावसाळा दिवस आणि हा समोर लावलेला आपला जो भात जो हिरवासारखा संपूर्ण दिसतोय हा बघा. तर आता आपण जातो guhagarला velneshwar mandir बघायला. तर चला तुम्हाला दाखवतो कसं जायचं कसं. हो, ही दीपमाळ बघ एवढी मोठी आहे आणि हे समोर आपलं सभा मंडप आहे.
कुठून?
मंदिराच्या दरवाजा आपण जे एंट्री केल्याच्या नंतर आपल्याला डाव्या बाजूला पाय धुण्यासाठी ही व्यवस्था केलेली आहे समोर आणि हे विहीर आहे. तर इथं असं आहे की मंदिरात जाताना पहिले पाय धुवून जायचे आपले. त्यासाठी बघा इथं पाय धुवायला आपले जागा गेले बरोबर. हे आपले मुख्य मंदिर आहे, त्या मंदिराच्या उजव्या बाजूला जे आपण ह्या मार्गे येतो.
विहिरीच्या समोर एक तुळशी वृंदावन बाग एवढं मोठं आहे. आता गवत वाढलं आहे, तुळस बघा दिसते समोर आपल्याला. आणि हे देव विष्णू महाराज वेळणेश्वरचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो का, आपल्याला डाव्या बाजूला एक मंदिर आहे चर्च हा बरोबर. आणि गणपतीचं मंदिर आहे. समोर तुम्हाला दिसतंय <clears throat> Nandi महाराजांची मूर्ती. आणि आपल्याला समोर आहे एक मोठी पिंड, त्याच्यावरती नागदेवतेचा फोटो आहे जे मूर्ती बघा. त्याच्या या साईडला आपण गेल्याच्या नंतर आपल्याला हे एक मंदिर दिसतंय जे समोर आहे. हे मेन मंदिर वेळणेश्वरचं. उजव्या बाजूला तुम्हाला दिसतंय गणपतीची मूर्ती. हे आहेत आपल्या समोर. हे बघा, तुम्हाला सांगितलेलं ते शंकराची पिंड आहे आणि महाराज मुकुट आहे, शंकराचं मुकुट असं दाखवलं ते.
किंग कोबरा आहे, किंग कोबरा बघ ना.
ज्यावेळेस आपण ते मंदिराची दर्शन घेतल्यानंतर आपल्याला हे देवींची काय ते मूर्ती दिसतात. गाव रक्का, सालबाई देवी, झोलाई देवी आणि भुताई देवी असं. आणि तो शंकराची पिंड पण आहे छोटीशी, देव कालभैरव म्हणून नाव आहे असं. आणि या मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला जसं नंदी महाराज अजून एक आहे, त्यासमोर एक पिंड पण आहे. हे बघा, परत दीपमाळच्या बाजूला. आणि हे दुसरं नंदी महाराजाचं मूर्ती जे समोरील मंदिराच्या समोर दिसतं तेच.
भगवान श्री परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकण भूमीमध्ये असे भरपूर ठिकाण आहेत जे सुप्रसिद्ध आहेत. त्यातलंच एक velneshwar, जे guhagarमध्ये पाडपत असं काहीतरी गावाचं नाव आहे, त्या गावामध्ये स्थित आहे. आणि ते तुम्हाला ते सांगितलंच आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आवर्जून सांगा नक्कीच. आणि इथे यायचं साधारण तुम्हाला तर माहीत असेल, guhagarमध्ये म्हटलं तर गुहागरवरनं velneshwar जाण्यासाठी म्हणजे पवार साक्री आगारमध्ये साठी एक बस येते. त्या बसने तुम्ही अर्ध्या तासात येऊ शकतात किंवा स्वतःची गाडी असेल तर तुम्ही येऊ शकतात. आणि काहीतरी लोकल रिक्षास वगैरे असतात, त्यासाठी तुम्हाला सोयीचे आहेत. जास्त करून तुम्ही स्वतःची गाडी असेल ते उत्तम येण्यासाठी. तर कसं वाटलं तुम्हाला आपल्या भगवान श्री परशुरामाच्या पावन स्पर्शाने पुण्य कोकण भूमीमध्ये जे असे मंदिर आहेत ते बघून नक्कीच आम्हाला आवर्जून सांगा. तर सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, हर हर महादेव.